हाय, मी मनीषा, मनीषा स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सारस्वत पद्धतीची डाळ टोय करूया. आज आपण डाळ टोय करूया. ही मी तुरीची डाळ एक वाटी घेतली आहे, धुतली आहे आणि आता मी कुकरमध्ये शिजून घेते. त्याला झाकण लावून 3-4 शिट्या काढून घेते. आता आपण ह्याला 3-4 शिट्या करून शिजून घेऊया. हे बघा, माझी डाळ चांगली शिजलेली आहे की मी एका भांड्यात काढलेली आहे. मी याच्यात हळद बिळद टाकायची नाही, ही सारस्वत पद्धतीची डाळ आहे. आता मी ह्याच्यात आपल्याला आवडीनुसार मीठ घालूया, जास्त जाडी ठेवायची नाही. आणि कोथिंबीर घालून आपण याला पहिले आता उकळून घेऊया. हे बघा, अशा टाईपची ठेवायची. ही पण मला थोडीशी जाडच वाटते, थोडंसं अजून मी पाणी टाकते. अजून मी आज बघा थोडंसं पाव कप पाणी टाकूया आपण याच्यात. बघा, अशी आपण पातळ करून घेऊया याची. आणि हे मी छानपैकी आता उकळून घेते. आपली डाळ छानपैकी उकळत आहे. आता आपण फोडणी देऊया. ह्या डाळीला खोबरेल तेलाचीच फोडणी द्यायची. मी एक पळी तेल टाकलं आहे खोबरेल तेलाचं. आपलं तेल तापलं की आपण एक चमचा 1.5 चमचा मी मोहरी टाकते. हिंग घालूया अर्धा चमचा. सुक्या मिरच्या आहेत त्या आपण घालायच्या. कढीपत्त्याची पानं ती पण टाकली याच्यात. गॅस बंद करूया. डाळीचा पण गॅस बंद करते आणि याच्यावरती आपण ही डाळ दोन्ही याच्यावरती आपण ओतूया. 1 मिनटं, याच्यावरती पण जरा राहिलेलं आहे सगळं, म्हणून आपण सगळं टाकूया. आपली ही डाळ सारस्वत पाहिजे डाळ तोय तयार झालेली आहे. करून बघा, खाऊन बघा, खूप छान लागते. माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचा पण दाबा, शेअर करा पण विसरू नका. परत भेटूया, बाय.